जिथे मन मराठी तिथे Aapli Maay Marathi.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, एका गोष्टीचा मला नक्कीच अभिमान आहे की शिवसेना म्हटल्यानंतर हिंदुत्व योगाने आलंच, पण तरी देखील मुस्लिम समाज आपल्यासोबत मोठ्या संख्येने आलेला आहे याचा मला आनंद आहे, नक्कीच आनंद आहे. आता काही जण म्हणतील ज्यांच्या पोटात दुखतं, दुखलंच पाहिजे, दुखायलाच पाहिजे, ते म्हणतील आणि हिंदुत्व सोडलं का? अजिबात नाही, बरोबर आहे. कारण शिवसेना प्रमुखांनी जे मला शिकवलेलं, माझ्या आजोबांनी शिकवलेलं ते मी हिंदुत्व मानतो. या गोमूत्रधाऱ्यांचं हिंदुत्व मला मान्य नाही. ज्या वेळेला आपलं युती सरकार होतं, भारतीय जनता पक्षाचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, तेव्हा तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जिथे आम्ही राहतो कलानगर मातोश्री आहे, त्याच्या बाजूला आता ती जागा या लोकांनी बुलेट ट्रेनसाठी गुजरातच्या घशात घातली. हो, त्यांच्यासाठी घातली. तिथे एक मोठा तुम मुस्लिम समाजाचा इज्तेमा झाला होता, आठवते? साबीर भाई आमचा मंत्री होता. साबीर भाई कोण होता? साबीर शेख कोण होता? तो पण शिवभक्त होता. आणि त्याने विनंती केली, बाळासाहेबांनी सांगितलं दिली कर, काय करायचं कर. लाखो मुस्लिम आले होते. आणि तेव्हा सरकार जरा थोडं घा घाबरलं होतं, आपलंच सरकार होतं. मुंबई पोलीस कमिशनर वगैरे सांगत होते की बाळासाहेब जरा तुम्ही त्या दिवसांमध्ये घरी नाही थांबला तर बरं. तुला का नाही, इकडे लाखोच्या संख्येने मुसलमान येतील आणि तुमच्या घराच्या बाजूलाच आहे. तुला मग काय झालं, मी घरात राहणार, कोणी नाही येणार म्हणे माझ्या इकडे, काळजी करू नका, अजिबात करू नका, मी देशद्रोहांच्या विरुद्ध आहे, मुसलमानांच्या विरुद्ध नाहीये. आणि मुंबईमध्ये तो इज्तेमा व्यवस्थित पार पाडला. त्यावेळेला भारतीय जनता पक्ष आमच्या मांडीला मांडी लावून बसलाच होता ना, का त्यावेळेला त्यांनी हिंदुत्व सोडलं होतं सत्तेसाठी? ही भूमिका स्वच्छ आहे की युती सरकार आपलं पंच्याण्णव साली होतं. मला वाटतं त्याच सुमारास हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या हस्ते वांद्रे ते वरळी या सेतुपुलाचं भूमिपूजन झालं होतं. त्याला काही काळ गेला, दरम्यानच्या काळात सरकार गेलं, तो पूल पूर्ण झाला, भूमिपूजन बाळासाहेबांच्या हस्ते झालं आणि उद्घाटन काँग्रेसच्या हस्ते झालं. मला वाटतं सोनिया गांधी आल्या होत्या, शरद पवार तेव्हा होते. आता सुद्धा एका गोष्टीचं मला समाधान आहे की ज्या एका स्वप्नाचं मी वचन दिलं होतं ते म्हणजे वरळी ते नरिमन पॉईंट ह्या सागरी महामार्गाचं किनारपट्टीचा जो मार्ग आहे त्याचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं होतं. त्याचं उद्घाटन करायला देशाचे पंतप्रधान एकोणीस तारखेला येत आहेत.
म्हणजे एक गोष्ट चांगली झाली की उद्धव ठाकरे जे वचन देतो ते पूर्ण करतो, याला साक्ष आता माझ्या देशाचे पंतप्रधान असणार आहेत की बघा हे उद्धव ठाकरेंनी दिलेलं वचन. आणि कदाचित तो बोर्ड आता काढला असेल, कारण तो परवडणार नाही त्यांना, कोणाच्या हस्ते भूमिपूजन झालं. पाहिजे तर मी फोटो पाठवतो, बातम्या पाठवतो की उद्धव ठाकरेंनी वचन दिलं होतं, उद्धव ठाकरेंनी भूमिपूजन केलं होतं आणि आता तुम्ही त्याचं उद्घाटन करतात. मला अभिमान आहे, मला आनंद आहे की माझ्या वचनाची पूर्ती पंतप्रधान करतायत. ह्याच्यामध्ये दिल्लीचं एका पैशाचं श्रेय नाही. हा सगळा जो काय मार्ग आहे तो मुंबई महापालिकेच्या कष्टाच्या पैशाने केलेला महामार्ग आहे. पण प्रधानमंत्रीजी, तुम्ही मुंबईत येतात, तुमचं मी स्वागत करतो, पण आल्यानंतर तुम्ही तुमच्या बाजूला एक फुल दोन हाफ जे बसतील त्यांना विचारा जरा की अरे एवढं मोठं बढिया काम करोना का काळा करोनाच्या काळात सुद्धा मुंबई महापालिकेने पूर्ण केलं, काय महापालिकेची ताकद आहे. तो मोठा ते म-, मशीन आणलं होतं, त्याचं नाव आदित्यने ठेवलं होतं मावळा, त्यातनं ते तो ब-, टनेल पूर्ण केला, सगळं केलं. न थांबता न थकता करोना काळात सुद्धा रात्रंदिवस काम करून हे काम पूर्ण केलं. म्हणून निवडणुकीच्या आधी प्रधानमंत्रीजी तुम्हाला फीत कापण्याचं श्रेय मिळतंय, त्याचं धन्यवाद माझ्या मुंबई महापालिकेला द्या. आणि ज्यांचा काडीचाही संबंध नाही असे एक फुल दोन हाफ जे तुमच्या बाजूला बसतात, एक पैशाचं त्यांचं योगदान नाही आणि श्रेय तर अजिबातच नाही. कल्पनाशक्ती त्यांची नाही आहे, कल्पनाशक्ती ही आपली होती, आपली आहे. त्यांना सांगा, अरे नालायकानो, तुम्ही करत तर काही नाही मुंबईसाठी, पण करोना काळात सुद्धा मुंबईने हा हे काम पूर्ण केलं. त्याच करोना काळामध्ये मुंबई महापालिकेने जे अपूर्व असं काही काम करून ठेवलेलं आहे, धारावी मॉडेल जगभरात प्रसिद्ध झालं, त्याचं श्रेय तुम्ही देत नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही मुंबई महापालिकेला बदनाम करतात. म्हणजे दिल्ली सरकारला जमलं नाही ते माझ्या मुंबई महापालिकेने करून दाखवले, याबद्दल मला मुंबईचा अभिमान आहे. हा श्रीवर ठरवून टाका ना एकदा, कोणाची शिवसेना. अरे मुळामध्ये शिवसेना स्थापन झाली त्या तो ते, ते जे काही दिवस होते तेव्हाही कोणी आपल्यासोबत नव्हतं, कोणी नव्हतं. मराठी माणसाची होणारी गळचेपी याच्या विरुद्ध आवाज त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी उठवला होता शिवसेनेच्या माध्यमातून. अनेक जणांनी तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही प्रांतवादी आहात, तुम्ही संकुचित वृत्तीचे आहात. ते म्हणाले तसं नाहीये, प्रत्येक जी आपल्या देशामध्ये भाषावार प्रांतरचना झाली, प्रत्येक भाषेला एक प्रांत मिळाला, तसा माझ्या मराठीला महाराष्ट्र मिळाला. पण विशेष म्हणजे सगळ्या प्रांताला त्यांच्या त्यांच्या राजधान्या मिळाल्यानंतर महाराष्ट्राला मात्र मुंबई मिळवण्यासाठी लढावं लागलं, संघर्ष करावा लागला, बलिदान द्यावं लागलं, रक्त सांडावं लागलं आणि त्याच्यानंतर मुंबई मिळवावी लागली.
मग मराठी माणसाचा आवाज घेऊन शिवसेना पुढे निघाली. त्याच सुमारा एक विचित्र वातावरण देशात असं निर्माण झालं होतं की हिंदू मुसलमानांमध्ये एक तेढ निर्माण केली गेली. मग आम्ही हिंदुत्व हिंदुत्व आहोतच, हिंदू म्हणून पुढे गेलो. आता आमचं हिंदुत्व सगळ्यांना कळल्यानंतर मला सुद्धा घरी येऊन काही मुस्लिम बांधव भेटतात आणि आता सुद्धा मी गेलो होतो घरी, सगळे मुस्लिमांना आता कळलं की शिवसेना ही कोणाच्या, ह्यांचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे हे आता त्यांना व्यवस्थित कळलेलं आहे. आणि सत्य हे नेहमी कडू असतं किंवा सत्य नेहमी कडू असायलाच पाहिजे असं नाही, पण जे सत्य असतं, कारण आपल्या देशाचं ब्रीद वाक्य सत्यमेव जयते आहे, भाजपने ते सत्तामेव जयते असं केलेलं आहे. सत्तामेव जयते. मी जो उभा राहिलेलो तो मी लोकशाही वाचवण्यासाठी उभा राहिलेलो आहे. लोकशाही वाचवताना जेव्हा आपल्याला विचारतात की पर्याय काय, मग तुम्ही आता मतदार आहात, तुम्ही एक विचार करा, तुमच्या समोर मी जे बोलतोय ते असं कल्पना करा, हे तुमच्याबरोबर आहे, तुमच्या समोर आहे. तुम्हाला मतदान द्यायचंय, करायचंय, करणार ना? मतदान तुम्हाला एकालाच करावं लागेल, बरोबर आहे. दहा उमेदवार असतील, पन्नास उमेदवार असतील, पण तुमचं मत एक माणूस आणि एक मतदार आणि एक मत, बरोबर. मग तुम्हाला मी पर्याय देतो, चला पर्याय कसा, मतदानाचा पर्याय नाही, एक पर्याय असा देतो की तुमच्यासमोर दोन पेले मी ठेवतो, ठीक आहे, आणि दोन पेल्यामध्ये एका पेल्यामध्ये प्रयोगशाळेत चाचणी केलेलं अत्यंत खतरनाक असं विष आहे आणि त्याच्यावर लिहिलेलं की हा विषाचा प्याला आहे. दुसरा पेला आहे त्याच्यामध्ये मात्र काय आहे माहिती नाही, पण तुम्हाला मत द्यायचंय, मत द्यायचंय, तर तुम्ही जे विष दिसतंय त्या ते प्याल की जे काय माहिती नाही ते प्याल, हे ज्याची त्याची मर्जी आहे. आतापर्यंत दहा वर्षात जे काय झालं आणि यापुढे ज्या दिशेने आपण चाललेलो आहोत, चंदीगडमध्ये जसं दिवसा ढवळ्या लोकशाहीचा मुर्दा पाडला, महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा मुर्दा पाडला, तिकडे नितीश कुमारला घेऊन तिकडे सरकार पाडलं, म्हणजे सगळीकडे पाडापाडी करायची. आग्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांना घेऊन गेल्यानंतर सगळे मिर्झा राजे जयसिंग म्हणजे ते सुद्धा हिंदूच, पण औरंगजेबाच्या पदरी नोकरी करणारे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांचा पराभव करून आग्र्याला घेऊन गेले. तिथून ते परत येतील की नाही ही एक शंका असताना महाराज तिकडनं आले, निसटले आणि त्याच्यानंतर त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे. त्याच्यामुळे हा जो महाराष्ट्र ना, ह्या मातीचं तेज हे काहीतरी वेगळं आहे. हे मातीचं तेज, ही माती कधी हरत नाही, ही माती कधी हुकुमशाह पुढे झुकत नाही. आणि ज्या ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला या मातीला असं काही तेज येतं, ते तेज छत्रपती शिवाजी महाराजांचं असतं. आणि ते तेज एवढं प्रखर असतं की जो अंगावर येईल त्याला आडवा केल्याशिवाय हे तेज शांत होत नाही.
आणि त्या सगळ्या तेजाचे आपण वारसदार आहोत. इंडिया आघाडीमध्ये कोण राहिले राहतील, पण माझा महाराष्ट्र काय करणार? छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे. जय भवानी जय शिवाजी बोलणारा हा माझा महाराष्ट्र आहे. आम्ही जय श्रीराम बोलतो, पण आम्ही भाजप मुक्त जय श्रीराम बोलतो, भाजप मुक्त जय श्रीराम. आणि म्हणून ही जी लढाई आहे ती माझी एकट्याची नाही आहे. जे मगाशी भास्करराव बोलले, अनंत गीते, तुम्ही उद्धवजींना शब्द द्या, नको मला शब्द नको, हा शब्द तुमच्यासाठी मी मागतोय, माझ्यासाठी काही नको. मला ना मुख्यमंत्री व्हायचंय ना पंतप्रधान व्हायचंय, पण मला दिसते ते तुमच्या पिढ्यांचं पुढचं भविष्य भवितव्य दिसतंय, ते अंधकारमय होतंय, म्हणून मी तुम्हाला जागा करायला आलेलो आहे. हे मत नुसतं आपण अनंत गीतेंची उमेदवारी जाहीर केली, नवगणेंची जाहीर केली, आणखीन कोणाची केली, तिकडे स्नेहलताईची केली, यांना मत दिलं म्हणून मी प्रचाराला आलेलो नाही. त्यांना मत म्हणजे तुमच्या उज्ज्वल भवितव्याला मत आहे, नाही तर तुमच्या पुढच्या पिढ्या, जे मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही सांगतोय, आर एस एसच्या प्रचारक कुटुंबियांना सुद्धा सांगतोय की ज्यांच्यासाठी ज्यांची तळी तुम्ही उचलताय ते कोणाचेही नाहीत. ते तुम्हाला देखील जसं शिवराज सिंग चौहानांना उचलून फेकून दिलं तसं तुम्हालाही उचलून ते फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आत्ता जागे व्हा आणि देशावरती येत असलेले संकट हे आत्ताच थोपवा, हे आत्ता थोपवा. आणि म्हणून निर्धार करणार असाल तर एकच जरा जोरात छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून एक हात वर करून मला सांगा, वचन द्या की आम्ही कोणी सोबत असो वा नसो, आम्ही तुमच्यासोबत माझ्यासोबत नको, मला देशासोबत, देशाच्या लोक लोकशाहीसोबत आहोत आणि आमच्या भारत मातेचं स्वातंत्र्य आम्ही कोणाला हिरवून देणार नाही. हे एकदाच जरा छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून कोणीतरी घोषणा द्या आणि जरा जोरात सांगा मला,
छत्रपती शिवाजी महाराज की
जोरात.
जय, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
चला चला, सगळ्यांना सगळ्यांना खास सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो. आणि आता झोपायचं नाही म्हणजे रात्री जागू नका, झोपायचं नाही म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने दृष्टीने तसं झोपू नका, विचाराने झोपू नका, स्वतः जागे राहा, जनतेला जागे करा आणि आपल्या देशाला वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.